आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी ॲस्ट्रोपंडित श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण वृश्चिक राशीसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीसचे राशी भविष्य समजून घेत आहोत. तत्पूर्वी आपण दोन हजार सव्वीसची वार्षिक राशी भविष्यवाणी वृश्चिक राशीची बघितली नसेल तर कृपया वार्षिक राशी भविष्याच्या मालिकेमध्ये जाऊन वृश्चिक राशीची वार्षिक राशी भविष्यवाणी अवश्य बघा. त्याच्यातून दोन हजार सव्वीस या वर्षी करावयाचे प्लॅनिंग आपल्याला समजेल की आपल्याला कोणत्या गोष्टींमध्ये विशेष लक्ष द्यायचं आहे आणि कोणत्या गोष्टींची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. सुरू करूया वृश्चिक राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस. वृश्चिक राशीसाठी ग्रहगोचराच्या स्थितीचा अभ्यास केला असता चार डिसेंबरला गुरुग्रहाचं राशी परिवर्तन मिथुन राशीमध्ये होऊन आपल्या अष्टम स्थानामध्ये होईल. सहा डिसेंबरला बुधदेवांचं राशी परिवर्तन आपल्या व्ययस्थानामधून आपल्या प्रथम स्थानामध्ये वृश्चिक राशीमध्ये होईल. सात डिसेंबरला मंगळ ग्रहाचं राशी परिवर्तन धनु राशीमध्ये आपल्या धनस्थानामध्ये होईल. सोळा डिसेंबरला सूर्याचं राशी परिवर्तन सुद्धा धनु राशीमध्ये आपल्या द्वितीय धनस्थानामध्ये होईल आणि वीस डिसेंबरला शुक्र ग्रहाचं सुद्धा राशी परिवर्तन आपल्या धनस्थानावर होईल. आता या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीवरती काय परिणाम होईल हे आपण जाणून घेणार आहोत. वृश्चिक राशीसाठी प्रथम स्थानामध्ये मंगळदेव स्वराशीमध्ये विराजमान आहे, त्यामुळे आत्मविश्वासाने भरलेला असा हा महिना वृश्चिक राशीसाठी हा आहे असं कुठेतरी म्हणायला हरकत नाही. आणि ज्याच्याकडे खरा आत्मविश्वास असतो तो स्वतःबद्दल विचार कमी आणि कृती जास्त करतो हे आपल्याला माहितीच आहे. तर अशी ही स्थिती वृश्चिक राशीसाठी बनलेली आहे. स्वराशीमध्ये असणारे हे मंगळदेव सात डिसेंबरपर्यंत म्हणजे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये वृश्चिक राशीमध्ये असणार आहे. त्यामुळे या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये आपली कुठेतरी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल, आपण एखाद्या स्पोर्ट्स रिलेटेड एक ॲक्टिव्हिटीमध्ये सहभाग घेतला असेल आणि स्पोर्ट्स रिलेटेड आपली एखादी कॉम्पिटिशन असेल, त्यानंतर कोर्ट कचेरीची आपली एखादी केस खूप दिवसांपासून चालू आहे आणि आपण कुठेतरी योग्य आहात तर तो निर्णयसुद्धा आपल्या बाजूने लागण्याची शक्यता आहे. ह्या महिन्यात पहिल्या पंधरवाड्यात होणाऱ्या सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये आपल्याला यशस्वी होण्याची संधी वृश्चिक रास देत आहे. त्यामुळे प्रथम स्थानामध्ये मंगळदेव स्वराशीमध्ये विराजमान आहे, त्यामुळे आपली एकदम हाय एनर्जी या महिन्यामध्ये कुठेतरी पाहायला मिळते पहिल्या पंधरवाड्यामध्ये. त्यामुळे त्याचा विशेष फायदा वृश्चिक राशीच्या जातकांनी घेण्याचा सल्ला त्यांना देण्यात येतो आहे. कारण मंगळ सोबत सूर्यदेव सुद्धा सोळा डिसेंबरपर्यंत वृश्चिक राशीमध्ये विराजमान आहे. तर दोघी मित्र एकदम हाय एनर्जीने भरलेले एका राशीमध्ये आलेले आहेत. याचा विशेष असा फायदा आपल्याला आपल्या आत्मविश्वासावरती कुठेतरी जाणवणार आहे. त्यानंतर धनस्थान, धनस्थानाचा स्वामी गुरुदेव आपल्या नवम स्थानामध्ये विराजमान आहे आणि राशी परिवर्तन करून आपल्या मिथुन राशीत अष्टम स्थानामध्ये येणार आहे सा चार डिसेंबर नंतर. आणि धनस्थानामध्ये सूर्य आणि मंगळाचं राशी परिवर्तन होणार आहे. तर सात डिसेंबर नंतर गुंतवणुकीसाठी विशेष असा अनुकूल काळ वृश्चिक राशीसाठी बनलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. जितकी जास्त गुंतवणूक या महिन्यामध्ये आपण करणार तितका जास्त फायदा आपल्याला कुठेतरी पुढच्या वर्षामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे नवीन एस आय पीमध्ये केलेली गुंतवणूक, त्यानंतर शेअर मार्केटमध्ये केलेली गुंतवणूक, नवीन एफ डीमध्ये केलेली गुंतवणूक, सर्व प्रकारच्या गुंतवणुकी या महिन्यामध्ये केल्या गेलेल्या वृश्चिक रा-, राशीसाठी फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे त्या डायरेक्शनने पावले उचलल्यास, अ, उचलल्यास वृश्चिक राशीला विशेष असा फायदा होणार आहे. त्यानंतर तृतीय स्थान, तृतीय स्थानामध्ये शनिदेव आपले पंचम स्थानात तृतीय स्थानाचे स्वामी असून विराजमान आहे. त्यामुळे आपल्या भावंडांच्या करिअरसाठी विशेष असा अनुकूल काळ या महिन्यामध्ये बनलेला आहे. त्यानंतर आपल्याला प्रवासासाठी विशेष अशा काही संधी या महिन्यामध्ये मिळतील आणि केलेले प्रवास हे कुठेतरी लाभप्रद असणार आहे आपल्यासाठी. फक्त प्रवासातून आपल्याला थोडा थकवा जाणवतो आणि त्या थकव्यांमुळे कुठेतरी आपल्या आरोग्यांवर परिणाम होऊ नये, त्यामुळे या महिन्यामध्ये नियमित व्यायाम करण्याचा सल्ला आणि मेडिटेशन करण्याचा सल्ला वृश्चिक राशीला देण्यात येतो आहे. आपल्याला आपल्या वाणीवरती या महिन्यात कुठेतरी कंट्रोल करण्याची गरज महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये बनलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानाचे स्वामी सुद्धा शनिदेव आहे आणि आपल्या पंचम स्थानामध्ये विराजमान आहे आणि चतुर्थ स्थानात राहुदेव विराजमान आहे. त्यामुळे वास्तू, वाहन आणि जमिनीसाठी आपण जर विचार करत असाल तर संपूर्ण महिना वास्तू, वाहन, जमिनीसाठी विशेष लाभप्रद असेल असं म्हणायला हरकत नाही. आणि आपल्या आईची तब्येत कुठेतरी मागच्या महिन्यामध्ये किंवा मागच्या एक दोन महिन्यापासून कुठेतरी आईची तब्येत बिघडली असेल तर त्या तब्येतीमध्ये रिकव्हरी होताना या महिन्यामध्ये आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने आपण मेडिकल चेकअप्स आपल्या आईचे करून घ्यावे आणि योग्य ती काळजी घेण्याचा सल्ला आपणास या महिन्यामध्ये देण्यात येत आहे. त्यानंतर पंचम स्थान, पंचम स्थानामध्ये शनिदेव विराजमान आहे आणि पंचम स्थानाचे स्वामी गुरुदेव आपल्या पहिल्या आठवड्यामध्ये भाग्यस्थानात विराजमान आहे, पण नंतर वक्री अवस्थेत राशी परिवर्तन करून मिथुन राशीमध्ये आपल्या अष्टम स्थानात येतील. त्यानंतर त्यांची नवम दृष्टी आपल्या, अ, पंचम स्थानावर पडणार नाही. म्हणजे पहिला आठवडा जोपर्यंत गुरुदेवांची अमृत दृष्टी आपल्यावरती आहे, शिक्षण आणि संततीसाठी विशेष असा अनुकूल काळ हा महिन्याचा पहिला आठवडा आपल्यासाठी बनलेला आहे. त्यामुळे शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांसाठी अतिशय उत्तम काळ महिन्याचा पहिला आठवडा कुठेतरी आपल्याला पाहायला मिळेल. पण कुठेतरी पाच डिसेंबरच्या नंतर अभ्यासामध्ये कंटाळा जाणवणं, तेच तेच आपण घोकतोय असं आपल्याला वाटेल कुठेतरी आणि त्यामध्ये आपल्याला कुठेतरी कंटाळवाणं वाटू शकतं. त्यामुळे रिव्हिजन आपली कंटिन्यू चालू ठेवावी, कर्म करत राहावं असा सल्ला विद्यार्थ्यांना देण्यात येतो आहे. कुठेतरी आपण आपलं मन दुसऱ्या बाजूला डायव्हर्ट होणार नाही याची विशेष काळजी वृश्चिक राशीच्या विद्यार्थ्यांनी या महिन्यामध्ये घेण्याचा सल्ला त्यांना देण्यात येतोय. त्यानंतर संतान प्राप्तीसाठी विशेष आपण प्रयत्न करत असाल तर या महिन्यामध्ये पहिला आठवडा त्यासाठी विशेष लाभप्रददायक असेल. त्यानंतर षष्ठ स्थान. षष्ठ स्थानाचा स्वामी मंगळदेव आपल्या प्रथम स्थानामध्ये विराजमान आहे, त्यामुळे अतिशय अनुकूल काळ आहे. कॉम्पिटिटिव्ह एक्झामसाठी प्रिपेअर करणाऱ्या जातकांसाठी महिन्याचा पहिला पंधरवाडा हा विशेष अनुकूल आहे असं म्हणायला हरकत नाही. कोणत्याही प्रकारच्या कॉम्पिटिशनमध्ये विजय हा आपलाच असेल हे मात्र वृश्चिक राशीच्या जातकांनी या महिन्यामध्ये समजून घ्यायला हवं आणि आपल्या एनर्जीचा योग्य असा वापर कसा करता येईल याची त्यांनी विशेष अशी दखल या महिन्यामध्ये घेण्याचा सल्ला वृश्चिक राशीच्या जातकांना देण्यात येतोय. त्यानंतर प्रेमसंबंधांच्या बाबतीत विचार केला असता प्रेमसंबंधांमध्ये खरी परीक्षा वृश्चिक राशीच्या जातकांमध्ये या वर्षी पाहायला मिळणार आहे. म्हणजे पुढच्या वर्षी सुद्धा आपली ही खरी परीक्षा असेल, पण या डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या महिन्यामध्ये प्रेमसंबंधांमध्ये आपलं जर कुठे खरं प्रेम असेल तर ते खरं प्रेम तसं टिकून राहील, पण जर ते प्रेम आपलं नव्हतं तर कुठेतरी ब्रेकअपच्या पॉसिबिलिटी वृश्चिक राशीसाठी या महिन्यामध्ये बनलेल्या आहे. पण आपलं खरंच जर प्रेम असेल तर ते प्रेम या महिन्यामध्ये टिकून राहील. त्यानंतर सप्तम स्थान. सप्तम स्थानाचा स्वामी शुक्रदेव आपल्या प्रथम स्थानामध्ये विराजमान आहे, त्याच्यामुळे विवाहित मंडळींसाठी विशेष असा अनुकूल काळ या महिन्यामध्ये बनलेला आहे. त्यामुळे आपल्या जोडीदारासोबत, आपल्या लाईफ पार्टनरसोबत कुठेतरी फिरायला आपण जाणार, एखाद्या विशेष ठिकाणी रिफ्रेशमेंट घेणार, याचे विशेष अशा संधी आपल्याला महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये विशेषतः वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत विशेष असा अनुकूल काळ विवाहित मंडळींना मिळणार आहे. कुठेतरी आपण एखाद्या ठिकाणी जाऊन टाईम स्पेंड करणार आहात या डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आणि आपल्या जोडीदाराकडनं विशेष असा सपोर्ट आपल्याला मिळणार आहे प्रत्येक गोष्टींमध्ये. आपल्याला करिअरमध्ये आपल्या आपल्याला एखादी उंची गाठायची असेल किंवा आपल्याला एखादा डिसिजन घ्यायचा असेल आणि त्या डिसिजनला जोडीदाराचा सपोर्ट मिळणं असं यापेक्षा भाग्याची दुसरी गोष्ट नाही आणि ही आपल्याला वीस डिसेंबरपर्यंत तसे योग बनलेले आहे. त्यामुळे आपल्या जोडीदारासोबत मॅक्सिमम टाईम स्पेंड करून आपण विशेष असा लाभ त्याच्याकडून घ्यावा अशी संधी आपल्याला आपल्या या महिन्यामध्ये कुठेतरी मिळताना दिसते आहे. एखाद्या जुन्या आठवणींना उजाळा मिळेल आणि नवीन भविष्याचं प्लॅनिंग कुठेतरी आपण या महिन्यामध्ये आपल्या जोडीदारासोबत करताना दिसणार आहात. त्यानंतर भागीदारीसाठी सुद्धा म्हणजे व्यापारी वर्गासाठी विशेष असा अनुकूल काळ आणि परत त्याच्यात भागीदारीसाठी सुद्धा विशेष असा अनुकूल काळ वृश्चिक राशीसाठी हा महिना बनलेला आहे. आपल्याला नवीन एखादा भागीदार मिळणं, विश्वासू भागीदार मिळणं या महिन्यामध्ये आपल्याला तसे योग बनलेले आहे.
त्यानंतर अष्टम स्थान. अष्टम स्थानाचे स्वामी बुधदेव आपल्या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून आपल्या प्रथम स्थानामध्ये विराजमान असतील. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण जे करतो आहे त्याच्यामध्ये कुठेतरी आपण कन्फ्युजनमध्ये जाऊ शकतात, तर तसे योगसुद्धा बनलेले आहे. आपलं मन या महिन्यामध्ये दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये कुठेतरी अस्थिर राहू शकतं, तर त्या डायरेक्शनने योग्य ती झोप घेणं आणि पुरेसं पाणी पिण्याचा सल्ला आपणास या महिन्यामध्ये देण्यात येतोय. त्यानंतर भाग्यस्थान. भाग्यस्थानामध्ये गुरुदेव महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये विराजमान आहे. त्यामुळे एखाद्या मोठ्या गोष्टीचं प्लॅनिंग आपल्याला करायचं असेल तर महिन्याचा पहिला आठवडा त्यासाठी अनुकूल असेल. त्यानंतर दशमस्थान. दशमस्थानाचे स्वामी सूर्यदेव महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात आपल्या प्रथम स्थानामध्ये विराजमान असतील आणि महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये आपल्या धनस्थानात विराजमान असतील. त्यामुळे करिअरमध्ये सर्वोत्तम अशा संधी वृश्चिक राशीला या महिन्यामध्ये मिळणार आहे. ज्या लोकांना जॉब नव्हता तर त्या लोकांना कुठेतरी जॉब मिळण्याचे संकेतसुद्धा वृश्चिक राशीसाठी या महिन्यामध्ये प्रबळ असे बनलेले आहेत, कारण तसे योग या ठिकाणी बनलेले आहेत. त्यामुळे विशेष असे प्रयत्न ज्यांना जॉ जॉब नाही आहे त्यामुळे विविध ठिकाणी जाऊन इंटरव्ह्यूजला जाऊन ते इंटरव्ह्यूज फेस करून कुठेतरी आपल्याला जॉब मिळण्याचे संकेत या महिन्यामध्ये बनलेले आहे, तर त्याची विशेष काळजी त्यांनी घ्यावी. त्यानंतर लाभस्थान. लाभस्थानाचे स्वामी बुधदेव आपल्या लग्नस्थानात विराजमान असतील आणि एकोणतीस डिसेंबरला धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातील. त्यामुळे भाग्य आपल्या भाग्य आणि लाभ याचा उत्तम अशी साथ वृश्चिक राशीला मिळणार आहे, कारण लाभस्थानाचे स्वामी प्रथम आणि द्वितीय स्थानांमध्ये असणार आहे. त्यामुळे महिन्याचा दुसरा पंधरवाडा लाभाच्या डायरेक्शनने विचार केला असता विशेष असा अनुकूल काळ वृश्चिक राशीसाठी बनलेला आहे. फक्त कुठेतरी आपलं कन्फ्युजन कसं दूर करता येईल याची विशेष काळजी घ्यावी, म्हणूनच या महिन्यात मेडिटेशन करण्याचा सल्ला किंवा योगा करण्याचा सल्ला आपणास देण्यात येत आहे. त्यानंतर व्ययस्थान. व्ययस्थानाचे स्वामी शुक्रदेव वीस डिसेंबरपर्यंत आपल्या लग्नस्थानात विराजमान आहे. त्यानंतर धनस्थानात राशी परिवर्तन करून जाणार आहे वीस डिसेंबरनंतर. त्यामुळे कुटुंबातील एखाद्या व्यक्तींसाठी, व्यक्तीच्या आरोग्यासाठी कुठेतरी खर्च होण्याचा संकेत या महिन्यामध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळे जे अनावश्यक आपले काही खर्च असतील तर ते आपण टाळावे, कारण काही इमर्जन्सी कंडिशन वृश्चिक राशीसाठी महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आपलं इमर्जन्सी फंड जे आहे ते कुठेतरी साठवण्याचा प्रयत्न तुम्ही चालू ठेवा, तर तसा सल्ला वृश्चिक राशीसाठी देण्यात येतोय. कारण विशेष असा खर्च आपल्याला महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये जो अनअव्हॉइडेबल खर्च असेल, ज्याची आपल्याला खरी खर्च करण्याची गरज पडेल असा खर्च, अनअव्हॉइडेबल खर्च वृश्चिक राशीसाठी दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर त्या दृष्टीने वृश्चिक राशीने प्लॅनिंग करण्याचा सल्ला या महिन्यामध्ये देण्यात येतोय.
वृश्चिक राशीच्या जातकांसाठी उपायांच्या दृष्टीने विचार केला असता दर मंगळवारी हनुमान स्तोत्राचं पठण करणं आणि आदित्य हृदयम स्तोत्राचा डेली पाठ करणं हे आपल्यासाठी शुभ फलदायक ठरेल. त्यानंतर महत्त्वाचे दिवस वृश्चिक राशीसाठी शुभ दिवसांचा विचार केला असता एक, चार, पाच आणि सतरा, अठरा डिसेंबर हे आपल्यासाठी विशेष शुभ फलदायक असतील. तर या दिवसांमध्ये महत्त्वाची कामे आपण कंप्लीट करावी. आणि अशुभ दिवसांचा विचार केला असता आठ, नऊ, दहा, बारा आणि तेरा डिसेंबर हे आपल्यासाठी अशुभ असतील. तर या दिवसांमध्ये महत्त्वाची कामे करणे टाळावे. वृश्चिक राशीसाठी शुभ रंग असेल आपल्यासाठी गुलाबी आणि या महिन्यामध्ये शक्य तितकं मेडिटेशन, योगा या गोष्टींकडे आपण फोकस करण्याचा सल्ला आपणास देण्यात येत आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धनु राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस. Thank you so much. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. Thank you so much.